एका रात्री एका रेल्वे ट्रॅकवर एक रक्ताने माखलेला I D card पडलं होतं आणि त्याच्या शेजारी एक तुटलेला मोबाईल. ना काही सुसाट वेगाने ट्रेन थांबली, ना त्या तरुणाचं आयुष्य वाचलं. त्याचं नाव गौरव राय, बावीस वर्षाचा एम बी एचा विद्यार्थी आणि त्याचा गुन्हा, तो प्रेमात पडला होता. पण त्या प्रेमात होती फसवणूक, व्यभिचार आणि एक ॲडिक्ट मुलगी जिने त्याचं आयुष्य खाल्लं. ती अश्लील व्हिडिओ बघायची, शरीर विकायची आणि भावनांना खेळ समजायची. आणि गौरव, तो शेवटी गेला एक आवाजाशिवाय, पण मागे ठेवून गेला एक हृदयभेदक संदेश. ही आहे माझी प्रेमकथा, जी प्रेमात नाही मृत्यूत संपते. मी आहे Thrill Mitra आणि ही आहे अशी कहाणी जिथे प्रेम अंधार होतं आणि मृत्यू फक्त एक सुटकेचा मार्ग. गौरव राय, भिलाईमधील बावीस वर्षाचा तरुण, प्रेमळ मुलगा. तो एक नामांकित कॉलेजमध्ये एम बी ए करत होता. स्वप्न मोठी होती, स्वतःचं स्टार्टअप, चांगलं करिअर आणि एक विश्वासू जीवनसाथी. पण त्याच्या स्वप्नात हुमा आली, ज्यानं सगळं काही बदलून टाकलं. हुमा ही त्याच्या कॉलेजमध्ये शिकत होती. दिसायला आकर्षक, बोलण्यात गोड, पण हिच्या हसण्यामागे लपलेलं होतं एक काळं सत्य. गौरव तिला भेटला आणि त्याचं सर्वस्व झालं. त्याचं सगळं लक्ष तिच्यावर होतं, पण तो जे पाहत होता ते काही खरं नव्हतं. गौरवला हळूहळू जाणवू लागलं की हुमा त्याच्याशी प्राम्या प्रामाणिक नाही. ती अनेक वेगवेगळ्या मुलांशी सतत चॅट करत राहते. एके दिवशी तर गौरवने तिचा मोबाईल उघडून पाहिला आणि त्याला सापडले अश्लील व्हिडिओज, गोपनीय चॅट्स आणि इतर मुलांसोबत असलेल्या त्याची क्लिप्स. हुमा ही ॲडिक्ट मुलगी होती. ती रोज नवीन नवीन अश्लील व्हिडिओ शोधायची, अश्लील वेबसाईटना व्हिजिट करायची. अशा प्रकारच्या व्हिडिओमध्ये ती स्वतःला पाहायला देखील उत्सुक होती. तिच्या मोबाईलमध्ये अनेक अश्लील सेल्फ क्लिक्स देखील होत्या. गौरवच्या नजरेसमोर तिचं खरं रूप आलं होतं. ती नातं नव्हतं, एक साप होती. हुमाचे किमान दहा मुलांशी शारीरिक संबंध होते. ती गौरवला प्रेमाचं नाटक करत ठेवत होती, पण त्याच्या मागे ती इतरांशी तशीच वागायची. तरीही गौरव तिच्यावर प्रेम करत राहिला. तो तिला सुधारायला हवा होता, पण ती फक्त त्याचा वापर करत होती. हुमा गौरवकडून सतत पैसे मागायची. गिफ्ट्स, पार्टी, हॉटेलचा खर्च हे सगळं सहन करून करूनही तो तिच्यावर प्रेम करत होता, पण ती त्याचा वापर करून घेत होती. याच्यातून हळूहळू गौरव हा मानसिकरित्या तुटत गेला.
हुमा त्याला धमक्या द्यायची, जर तू काही बोललास तर मी केस टाकीन. ती त्याला गिल्ट आणि भीतीच्या जाळ्यात अडकून ठेवत होती. ही मुलगी त्याच्या भावनांना शस्त्र बनवून वापरत होती. गौरवने ही गोष्ट कोणालाच सांगितली नाही. त्याने मित्रांपासून, आईवडिलांपासून स्वतःला वेगळं केलं होतं. तो एकटाच तुटत होता. आतून बाहेरून हसणारा गौरव आता आतून मरत होता. एकदा गौरव आणि हुमा फिरायला गेले असताना पेट्रोल भरताना गौरवचा भाऊ आला त्यांना शोधत शोधत. त्याने गौरवला जाहीरपणे धमकी दिली, तू आमच्या बहिणीच्या मागे लागलास तर तुला जीवाने मारेल. हुमा देखील म्हणाली, मी याच्यासोबत जबरदस्तीनं आली आहे, हा मला जबरदस्तीनं इथे घेऊन आलेला आहे. त्या घटनेनंतर गौरव पूर्णपणे खचला होता. मित्रही त्याचा मजाक उडवत होते. हुमा मात्र दुसऱ्या मुलांसोबत मजा करत होती आणि गौरव इकडे डिप्रेशनमध्ये जात होता. गौरवने आपल्या डायरीत लिहिलं होतं, मी प्रेमात चूक केली, पण माझं खरं प्रेम होतं. मला फक्त एक विश्वास हवा होता, पण मला मिळालं का फक्त फसवणूक. सात मार्च दोन हजार चोवीस गौरवने सर्व काही संप संपवण्याचा निर्णय घेतला. त्याने आपली I D card, phone हे रेल्वे ट्रॅकवर ठेवले आणि स्वतः ट्रॅकवर झोपून गेला. एक ट्रेन आली आणि गौरवच्या आयुष्याचा शेवट झाला. त्याच्या मोबाईलमध्ये एक शेवटचा व्हॉइस मेसेज सापडला होता.
वो नहीं उठा रहा था। मेरे पास हर चीज़ थी, मेरा नया घर बन रहा था, मेरे भाई की शादी होने वाली थी, गाड़ी पैसा सब कुछ था हम लोग के पास, लेकिन एक लड़की ने आके मुझे इतना फेक एलिगेशन लगाया कि मैं सुसाइड करने पे मजबूर हो गया। हुमा का ये पहली बार नहीं था, इसने मुझे पहले भी बहुत बार चीट किया था, दस बारह बार और चीट किया था, फिर भी मैं इसे माफ़ कर देता था कि नहीं छोड़ जान दे, नहीं छोड़ जाने दे। अगर मैं एक चीज़ बोलूँ तो हुमा एडिक्ट है। अगर आप उसकी ना क्रोम की हिस्ट्री तक देखोगे ना तो आप डर जाओगे, वो डेली कम से कम बीस बीस तीस टाइप की हो चुकी है कि मतलब मैं अपनी जान सिर्फ इन तीन चलो लोगों के चक्कर में दे रहा हूँ। हुमा, उसकी बहन और उसका जीजा, ये तीनों ने मुझे मिलके इतना हरास किया, इतना हरास किया, इतना हरास किया कि मैं सुसाइड करने पे गया। मेरी एक बात नहीं सुनी।
और जाते टाइम, मरते टाइम तो मैं गलत गलत साबित नहीं हो रहा हूँ यार, तो जो बोल के जा रहा हूँ सच बोल के जा रहा हूँ। तो सबसे विनती है, प्लीज़ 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 इस पर एक्शन लेना, वीडियो को शेयर करना और उन्हें सजा दिलवाना।
हुमा नाज जो है वो दस दस लड़कों से एक एक बार में बात किया करती थी और मेरे साथ रिलेशनशिप में थी, तो मैं उसे बहुत माफ़ किया। एज अ गार्जियन जैसे मैं उसकी मतलब उसको सही गलत रास्ते पर ना चल जाए करके उसके मैं करता था, हमेशा था गलत करती थी। मेरे दोस्त बोला करते थे कि भाई हुमा को इसके साथ देखा, हुमा ये करी थी, वो करी, बोलता था नहीं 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 ऐसा कुछ नहीं है, मैं ही बोला था, अरे मैं ही भेजा था, अरे मैं उसको जानता हूँ, ऐसे बोल के बार बार उसकी इज्जत में बचाता आ रहा था। बोल के उसको जब अपनी गाड़ी से अपनी कार से आ रहा था मैं, तो मेरी गाड़ी का तेल खत्म हो गया। जब मेरी गाड़ी का तेल खत्म हुआ, मैं तेल लाने गया, तब वो गाड़ी से उतरी, तब उसका भाई किस्मत से दोबारा देख लिया।
जशी ही बातमी बाहेर आली, गौरवच्या आत्महत्येने त्याचे मित्र आणि सहपाठी सोशल मीडियावर भडकले. हुमाला अटक करा, त्या मुलीच्या अश्लील चॅट्स बाहेर काढा, असे आवाज उठू लागले. पण कायदा शांत.
व्हिडिओ बाहेर आल्यानंतर पोलिसांनी हुमा, त्याचा भाऊ आणि त्यांच्या जिजा या तिघांना अटक केली होती. जेव्हा मुलं फसतात तेव्हा त्यांना लीच केलं जातं, पण जेव्हा मुलगी फसते तेव्हा समाज गप्प बसतो. गौरवसारखे हजारो तरुण डिप्रेशनमध्ये जातात आणि काही जण स्वतः संपून जातात. गौरवच्या आईवडिलांनी फक्त एकच वाक्य म्हटलं, आमचा मुलगा चुकला नाही. प्रेमात त्याला त्यांची काळजाला ठोका थांबवणारी रड तिन्ही सांजेला ऐकू येते. ही फक्त स्टोरी नाही, ही आहे रियालिटी चेक. प्रेमात डोळे उघडे ठेवा. प्रत्येक हसणाऱ्या चेहऱ्यामागे खरं प्रेम लपलेलं नसतं. काही वेळा तिथे काळी छाया असते. आपण गौरव नको बनायला, सावध व्हा. जर तुम्हाला ही स्टोरी Thrill मित्राला सबस्क्राईब करा आणि अशाच सत्य आणि थरारक गोष्टीसाठी मी परत येणार. तोपर्यंत लक्षात ठेवा, खोटं प्रेम मारतं पण खरं प्रेम वाचवतं.